Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, इथे मी एक कागद घेतलेला आहे. थोडासा जाड आहे पण पुठ्ठा नाही आहे. तर तुम्ही इथे तुमच्या मर्जीने कागद घेऊ शकता किंवा मग जाड असा पुठ्ठा पण घेऊ शकता. जर नसेल तर पेपर साधा पेपर जरी घेतला तरी चालेल. तर इथे एका विशिष्ट आकारामध्ये हा कट केलेला आहे. तर मुकुट बनवण्यासाठी संपूर्ण डोक्याचं म्हणजे ज्याच्यासाठी पण आपण बनवतोय त्याचं पूर्ण असं डोक्याचं घेर आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि त्याच्यापेक्षा 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इथे मी पुढची जी बाजू असते ती तयार करून घेतलेलं आहे आणि आता साईडची आणि अशी मागची पूर्ण घेर तयार करण्यासाठी बघा त्याच पुठ्ठ्याचा किंवा त्याच कागदाचा मी असं हे एक कट करून घेत आहे भाग. तर खूप सोप्या पद्धतीने मी इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे फ्रेंड्स. जर म्हणजे अखंड बनवायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट असा गोल पेपर कट करून मागे असं चिटकावू शकता आणि मग त्याला पुढची प्रोसेस जसं मी आता इथे केलेले आहे तसं करू शकता. पण इथे मला थोडंसं पुढच्या बाजूला थोडंसं वेगळा आकार पाहिजे होता म्हणून मी हे असं काहीतरी करायचा प्रयत्न केलेला आहे, थोडंसं वेगळं. कारण काय होतं, पूर्ण साईडनं म्हणजे सगळ्याच साईडनं जर असं सेमच असेल तर पुढच्या बाजूला आपण जिथे गंध लावतो तिथे व्यवस्थित लावलेला गंध दिसत नाही. त्याच्यासाठी मी इथे थोडंसं पुढच्या बाजूला सेप देऊन घेतलेला आहे. बाकी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर बघू शकता इथे हे असे दोन्ही पट्टे अशा कट करून घेतलेले आहेत आणि थोडंसं बेस असं मजबूत होण्यासाठी म्हणून मी असं मधभरात ते लावून घेतलेलं आहे. म्हणजे जे आपलं मधभरातली जी पट्टी आहे ती पण थोडीशी स्ट्रॉंग होईल. तर आता इथे बघा फेविकॉल लावून घेतलेला आहे आणि ह्याच्यावरती व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे बोटानेच. तुमच्याकडे ब्रश वगैरे असेल तर तुम्ही त्याच्याने पण करू शकता. तर किंवा मग म्हणजे आजकाल छान फेविकॉलचे बॉटल भेटतात, त्याच्याने पण तुम्ही असं स्प्रेड करू शकता. पण एकदमच फसकन पडलं ते फेविकॉल, त्याच्यामुळं मग मला असं बोटानं स्प्रेड करावं लागते. तर हे आता व्यवस्थित सगळीकडे फेविकॉल पसरवून घेतलेलं आहे आणि त्या ज्या दोन पट्ट्या आहेत ते व्यवस्थित मापानं ठेवणार आहे. तर 22 इंचाचं मला हे तयार करायचं आहे. 1.5-2 इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचं, तर म्हणजे कसं परत परत ते वापरता येईल या हिशोबाने हे माप घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या मुलासाठी किंवा मुलीसाठी तयार करणार असेल तर त्यांच्या म्हणजे पूर्ण डोक्याचा असा घेर घ्यायचा आणि 1 ते 1.5 इंच एक्स्ट्रा ठेवायचं, म्हणजे थोडंसं परत परत वापरायला पण ते सोयीचं पडतं. तर आता हे थोडंसं सुकू देणार आहे. तर फ्रेंड्स, इथे आता आपल्याला याला छान व्यवस्थित असं म्हणजे बेस स्ट्रॉंग व्हायला पाहिजे आणि ह्याच्यावरती जे पण आपण डेकोरेशन करणार आहे ते पण थोडंसं व्यवस्थित छान बसायला हवं. म्हणून याला आता आपल्याला काय करायचं आहे, कपडा लावून घ्यायचा आहे. तर ह्याची जी धोती आहे ती ऑरेंज कलरची आहे, त्याच्यामुळं मी ते कपडासुद्धा ऑरेंज घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर सिलेक्ट करू शकता. असं काही नाही की धोतीच्याच कलरचा म्हणजे हे पगडी पण असायला हवी असं अजिबातच नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीने तुमच्याकडं जे कपडा अवेलेबल आहे त्याच्यातून हे तुम्ही बनवू शकता. तर ह्या साईजचा मी कपडा कट करून घेतलेला आहे फ्रेंड्स. आता इथे तुम्ही तुमच्याकडं फेवी बॉन्ड वगैरे असेल तर डायरेक्ट चिटकवू शकता किंवा मग हात शिलाई करू शकता किंवा मग मशीनवरती शिलाई करू शकता. तर मी आता हे जसं सेप आहे तसं मशीनवरती शिलाई करून घेतलेली आहे. तर फ्रेंड्स, इथे एक माझी स्टेप राहिली होती. हे जे खालचं आता मी मार्क केलेलं आहे ना, तिथे पण तसा मला सेप पाहिजे होता, त्याच्यामुळं मी तिथं तसं सेप देऊन घेतलेला आहे आणि तो एक्स्ट्रा भाग कट करून घेतलेला आहे. तर आता फ्रेंड्स, ज्यापासून धोती बनवलेली आहे त्याच धोतीचे असे कपडे उरलेले होते, तर त्याच्या अशा पट्ट्या बनवून घेतलेल्या आहेत. पट्ट्या ह्यासाठी बनवल्या आहेत की म्हणजे धागे वगैरे निघू नये. तर आता इथं पण तुम्ही हातशिलाईने ह्या अशा पट्ट्या बनवू शकता किंवा मग त्याच्या कडा ज्या आहेत ते फेविबॉन्डने चिटकवून असं हे बनवू शकता. तर असं हे 6-6 दोन कलरचे ज्या पट्ट्या आहेत त्या 6-6 बनवलेल्या आहेत. तर आता 3-3चे असे ग्रुप करून त्याची आपण जी केसाची वेणी घालतो अगदी तशी वेणी घालणार आहे मी. तुम्ही फक्त दोन हे घेऊन म्हणजे दोन भाग घेऊन असे पीळ पण करू शकता, पण म्हटलं वेणी घालावी छान, असं पण छान दिसेल. कपडा होता माझ्याकडे तर. तर बघू शकता इथे वरती म्हणजे 3 एकत्र करून भाग त्याला पण वरती शिलाई दिलेली आहे. आणि आता सगळ्याच भागाला मी असं एकत्र तयार करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याला छानपैकी ह्याची वेणी घालून घेणार आहे. जसं आपण आपल्या केसांची घालतो अगदी तसंच घालायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, याच्यामध्ये असं काही अवघड नाही. किंवा मग इथे तुम्हाला असं वेगळं काही सुचत असेल तर तुम्ही ते पण करू शकता. तर मला इथे वेणी घालायची आयडिया आली, त्याच्यामुळं मी ते करते. तर संपूर्ण हे जे पीस आपण तयार करून घेतलेले आहेत त्याचे चार वेण्या होतात तयार करून. तर बघू शकता इथे पुढे मी म्हणजे कसं ते हे केलेलं आहे. तर आपण जे तयार केलेलं बेस आहे त्याला जेवढं लागेल तेवढं हे करायचं तयार आहे. आणि नंतर मग ते कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं लागेल तेवढं ठेवायचं आणि एक्स्ट्रा असलेलं कट करून टाकायचं आणि तिथे पुढे आपण सुई दोऱ्यानं त्याला पॅक करू शकतो. तर आता बघा इथे संपूर्ण ह्या ग्रीन कलरच्या आणि ऑरेंज कलरच्या अशा 4 वेण्या तयार झालेल्या आहेत. बघू शकताय मी इथं अंदाजेही तयार केलेला आहे, कारण कितीही परफेक्ट असलं तरी म्हणजे अंदाज घेत घेतच करावं लागतं आपल्याला हे सगळं. तर इथे बघा असं म्हणजे मला सुचत नव्हतं की नेमकं कसं ठेवावं ह्याला, म्हणजे थोडंसं गॅप पडत होता, वेण्या थोडंसं छोट्या पडल्या आणि जे आपण बेस तयार केले ते थोडंसं अर्धा इंचाचं जास्त मोठं झालं म्हणून.
पण मी असं लावून घेतलेलं आहे. बघू शकताय वरती थोडंसं जागा सोडलेली आहे अर्धा इंचापेक्षा थोडीशी कमी. आणि फ्रेंड्स एकीकडे मी जागा सोडलेली आहे डाव्या साईडला, कारण तिथे आपल्याला ते चिटकवण्यासाठी वेलक्रो का काय म्हणतात ते लावायचं आहे. तर इथे वरती जी जागा राहिलेली होती तिथे माझ्याकडं असं हे लावण्यासाठी होतं वेल, तर ते लावलेलं आहे. खूप छान दिसत आहे फ्रेंड्स, तुम्ही बघू शकताय. आणि इथं पण माझी म्हणजे एक हे राहिलं, हे जे वरचं जे आहे आपण हे तयार केलेलं आहे फ्रिल्सचं, ते साधी पट्टी तयार करून घेतलेले आहे. आणि आपण जसं प्लीट्स पाडतो अगदी तसं पाडलेलं आहे आणि खाली एकत्र असं व्यवस्थित ते स्टिच करून घेतलेलं आहे आणि तिथे जॉईंट करून ठेवलेलं आहे. तर फ्रेंड्स तुम्ही इथे काहीही म्हणजे काहीही तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही इथं डेकोरेशनसाठी वापरू शकता. तर इथे माझ्याकडे हे होतं तर हे पण लावून टाकलेलं आहे. ह्याला काय म्हणतात मला नाही आठवत आहे. तर इकडे बाजूला मी आता ते वेलक्रो का काय ते लावून घेणार आहे दोन्ही साईडला आणि मोरपंख पण लावून घेतलेला आहे शेवटी, तुम्ही बघा. तर कसा वाटला हा व्हिडिओ, तुम्हाला आवडला का कमेंट करून सांगा. अगदी जन्माष्टमीच्या पुढेच मी हा व्हिडिओ अपलोड करते. तुम्हाला जर म्हणजे बघायला उशिरा भेटत असेल तर सॉरी, पण आता मला खरंच म्हणजे वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ उशिरा अपलोड करत आहे. तर अशा पद्धतीने ही आपली पगडी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली का कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच सुंदर नवनवीन व्हिडिओसोबत. Thank you so much for watching. Bye bye. Shri Swami Samarth.